चंद्रपूर महानगरपालिकेत सत्ता Congress ची पण महापौर भाजपचा. सर्वाधिक जागा जिंकूनही Congress सत्तेबाहेर आणि अवघ्या एका मतानं चित्र पालटलं. नेमकं काय घडलंय चंद्रपूरमध्ये? ही केवळ स्थानिक पातळीवरील राजकीय चूक होती की मोठ्या राजकीय रणनीतीचा भाग? मित्रपक्ष दुरावले की घरातील वादाने खेळ बिघडवला? आणि या एका मताच्या निकालाचे पडसाद राज्याच्या राजकारणात किती दूरवर उमटू शकतात, आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. चंद्रपूर महानगरपालिकेच्या सत्तानाट्यामागचं खरं राजकारण. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात TyachKayMaharashtra. आता सुरुवात करूया या संपूर्ण राजकीय घडामोडींची उकल करण्याची. महाराष्ट्रातील एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये भाजपने अनेक ठिकाणी प्रभावी कामगिरी केली. विशेषतः नागपूरसारख्या बालेकिल्ल्यात सत्ता राखण्यात यश मिळवलं, पण विदर्भात अनपेक्षित चित्र दिसलं नाही. अशा वेळी सगळ्यांचं लक्ष लागलं होतं ते चंद्रपूरकडे, कारण इथं निकालांनी वेगळं समीकरण तयार केलं होतं. चंद्रपूर महानगरपालिकामध्ये एकूण सहासष्ट जागा होत्या. त्यात Congress सत्तावीस जागांसह सर्वात मोठा पक्ष ठरला. भाजपला तेवीस जागा मिळाल्या. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला सहा, भारतीय शेतकरी कामगार पक्षाला तीन, वंचित बहुजन आघाडीला दोन, तर एम I am, Baspa आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला प्रत्येकी एक जागा, शिवाय दोन अपक्ष. सरळ गणित लावलं तर Congress आणि तिचे संभाव्य मित्रपक्ष मिळून स्पष्ट बहुमताच्या जवळ होते. त्यामुळे सुरुवातीला वातावरण असं होतं की Congress सहज महापौर बसवेल. पण राजकारणात केवळ आकडे पुरेसे नसतात, त्यामागची एकजूट आणि रणनीती तितकीच महत्त्वाची असते. आणि इथेच Congress घसरली. निकाल लागल्याच्या दुसऱ्या दिवसापासून Congress मध्ये महापौर पदावरून अंतर्गत रस्सीखेच सुरू झाली. खासदार प्रतिभा धानोरकर आणि आमदार विजय वडेट्टीवार यांच्यात गटबाजी उघडपणे समोर आली. दोघांचं राजकीय वजन मोठं. एकीकडं लोकसभेतील प्रतिनिधित्व तर दुसरीकडं जिल्ह्यातील संघटनात्मक पकड. दोघांनाही आपल्या गटाचा महापौर हवा होता. इथे प्रश्न फक्त एका पदाचा नव्हता, तो भविष्यातील जिल्हा राजकारणातील वर्चस्वाचा होता. लोकसभा तिकीट वाटपाच्या वेळी निर्माण झालेला तणाव अजून शांत झाला नव्हता. त्यामुळे महापालिका निकालानंतर तो पुन्हा उफाळून आला. नगरसेवकांना एकत्र ठेवण्यासाठी दोन्ही गटांनी वेगवेगळ्या हालचाली केल्या. काही नगरसेवकांना बाहेर पाठवण्यात आलं, काहींना दिल्लीपर्यंत नेण्यात आलं. एकाच पक्षातील दोन स्वतंत्र गटनोंदणी करण्यापर्यंत बाब गेली. दरम्यान भाजपने वेगळी रणनीती आखली. निवडणुकीपूर्वी स्थानिक पातळीवर काही मतभेद होते. विशेषतः सुधीर मुनगंटीवार आणि किशोर जोरगेवार यांच्यातील तणाव चर्चेत होता. पण महापौर निवडणुकीपर्यंत भाजपने अंतर्गत मतभेद बाजूला ठेवले. सत्ता मिळवायची असेल तर एकजूट हवी, हा संदेश कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवण्यात आला. खरा ट्विस्ट आला तो मित्रपक्षांच्या भूमिकेतून. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं सुरुवातीला महापौर पदावर दावा केला. Congress नं त्यांना पूर्ण कार्यकाळ देण्यास नकार दिला. चर्चेचे अनेक फेरे झाले, अगदी मतदानाच्या अर्धा तास आधीपर्यंत. पण शेवटी चर्चा फिसकटली आणि शिवसेनेने भाजपला पाठिंबा दिला. सत्तेचा फॉर्म्युला ठरला, ठराविक कालावधीसाठी भाजपचा महापौर, त्यानंतर शिवसेनेचा. हा निर्णय केवळ स्थानिक नव्हता, तो राजकीय संदेशही होता.
महाविकास आघाडीचा घटक असलेला पक्ष स्थानिक पातळीवर भाजपबरोबर गेला, याचे दूरगामी परिणाम होऊ शकतात का, हा प्रश्न निर्माण झाला. याचवेळी आणखी दोन महत्त्वाच्या गोष्टी घडल्या. वंचित बहुजन आघाडीचे नगरसेवक मतदानाला गैरहजर राहिले. एम I एमने महापौर निवडणुकीत तटस्थ भूमिका घेतली. Congress ला अपेक्षित असलेली ही मतं हातची गेली आणि बहुमताचा आकडा खाली आला. शेवटी महापौर निवडणुकीत भाजपच्या संगीता खांडेकर यांना एकूण बत्तीस मते मिळाली, तर Congress च्या उमेदवाराला एकतीस. अवघ्या एका मताने चित्र बदललं. एका मताने, पण त्या एका मतामागे अनेक राजकीय चुकांची साखळी होती. राजकीय विश्लेषकांच्या मते Congress ने सर्वाधिक जागा जिंकूनही सत्ता गमावली, कारण त्यांनी मित्रपक्षांना विश्वासात घेतलंच नाही, अंतर्गत वाद मिटवण्यात विलंब केला आणि महत्त्वाचं म्हणजे स्थानिक नेतृत्वात समन्वयाचा अभाव होता. दिल्लीपर्यंत जाऊन तोडगा काढावा लागणं हे स्थानिक नेतृत्वाच्या कमकुवतपणाचं लक्षण मानलं जातं. दुसरीकडे भाजपसाठी हा विजय केवळ एका महापौर पदाचा नाही, तो संघटन शक्ती आणि वेळेवर घेतलेल्या निर्णयाचा परिणाम आहे. विरोधकांमध्ये मतभेद असताना एकत्र राहिल्यास काय साध्य होऊ शकतं याचं उदाहरण त्यांनी दिलं. आता प्रश्न पुढचा आहे, या निकालाचे राज्य पातळीवरील पडसाद काय? Congress मध्ये चौकशी होणार असल्याचं सांगितलं जात आहे. गटबाजीवर अंकुश बसणार का, की हा वाद पुढे आणखी तीव्र होणार? शिवसेनेच्या या भूमिकेचा महाविकास आघाडीवर परिणाम होणार का? आणि भाजप या विजयाचा विदर्भात कसा राजकीय फायदा करून घेणार? चंद्रपूरची ही लढाई स्थानिक असली तरी तिचा संदेश व्यापक आहे. सत्ता केवळ आकड्यांनी मिळत नाही, ती मिळते समन्वय, रणनीती आणि वेळेवर घेतलेल्या निर्णयांनी. एका मताने बदललेलं चित्र, पण या एका मताने महाराष्ट्राच्या राजकारणात नवा अध्याय सुरू होणार का? Congress ला हा धक्का आत्मपरीक्षणाची संधी ठरणार की आणखी अंतर्गत कलहाला कारणीभूत होणार? आणि भाजपचा हा आत्मविश्वास पुढील निवडणुकांमध्ये किती प्रभावी ठरणार? याच प्रश्नांवर पुढील काही दिवसात राजकीय समीकरणं ठरणार आहे. चंद्रपूरचा हा प्रयोग केवळ सुरुवात आहे, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. चंद्रपूरमध्ये सर्वाधिक जागा जिंकूनही Congress सत्ता स्थापन करू शकली नाही. तुमच्या मते हा पराभव अंतर्गत गटबाजीमुळे झाला की मित्रपक्षांशी केलेल्या राजकीय गणिताच्या चुकीमुळे? कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. TyachKayMaharashtra.